निफाड तालुक्यातील उंबरखेड शिवारातून एक गंभीर आणि धक्कादायक घटना समोर आली आहे. बिबट्याने एका मजुरावर हल्ला करत त्याला जखमी केले आहे. गुरुवार उंबरखेड येथील धनु उर्फ धनुशेठ गांगुडे यांच्या शेतात कादवा साखर कारखान्यामार्फत ऊसतोडीचे काम सुरू होते. याच दरम्यान ऊसाच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने संतोष बद्री चव्हाण, वय वर्ष छत्तीस, मूळ रहिवासी चाळीसगाव या मजुरा मजुरावर हल्ला केला. हल्ल्यावेळी संतोष चव्हाण यांच्या हातात कोयता असल्यामुळे त्याने धैर्याने प्रतिकार केला. त्यामुळे बिबट्याने घटनास्थळाहून पळ काढला. मात्र मजुराच्या म्हणण्यानुसार सदर बिबट्या त्याच परिसरात असून त्याच्यावर वन विभागाच्या मार्फत लक्ष ठेवण्यात आले असून त्याला जेरबंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. घटनेनंतर तात्काळ प्रथमेश पावले यांनी रुग्णवाहिकेची व्यवस्था केली. जखमी संतोष चव्हाण यांना पिंपळगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. त्या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पंकज वानखडे तसेच आरोग्य सेविका कविता माळे, कविता जाधव तसेच आरोग्य सेवक दशरथ गवळी यांनी उपचार केला. त्यानंतर पुढील उपचारासाठी सदर रुग्णाच्या नातेवाईकांच्या म्हणण्यानुसार पिंपळगाव येथील धन्वंतरी रुग्णालयात हलवण्यात आले असून तेथे डॉक्टर महेश बुब यांच्या मार्गदर्शनाखाली सदर मजुरावर उपचार सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच निफाड तालुक्याचे आमदार दिलीप बनकर यांनी तहसीलदार, पोलीस स्टेशन, वन विभागाला दूरध्वनीवरून संपर्क साधला व तात्काळ या परिसरात बिबट्या जेरबंद करण्यासाठी उपाययोजना करण्याचे त्यांनी आदेश दिले. सदर घटनेची माहिती कळताच वन्यजीव रक्षक पिंटू पवार, स्वप्नील देवरे, विक्रम गीते यांनी घटनास्थळी धाव घेत वन विभागाला सहकार्य करण्यास सुरू केले आहे. या दरम्यान ऊसतोड कामगार मुकरदम कृष्णा चव्हाण यांनी सांगितले की ऊसतोड मजूर हे जीव धोक्यात घालून काम करत असतात. बिबट्याचा वाढता वावर लक्षात घेता प्रशासनाने मजुरांना योग्य संरक्षण, सुरक्षा साधने आणि खबरदारीची उपाययोजना करणे अत्यंत गरजेचे असल्याचे त्यांनी सांगितले. दरम्यान उंबरखेड परिसरात बिबट्याचा वावर वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. सदर बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वन विभागाचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती मिळत आहे. प्रशासनाने या घटनेचे गांभीर्याने दखल घेऊन तातडीने उपाय योजना सुरू करावे अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.